नीट दोन हजार चोवीसचा निकाल आला आणि देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्येही या निकालावरून बराच गदारोळ सुरू आहे. नेमकं काय झालं आहे, नेमका हा निकाल कसा लागला, निकालामध्ये विद्यार्थ्यांचे गुण कसे वाढले आणि आता पुढे काय होणार, म्हणजे ही परीक्षा पुन्हा होणार का, या परीक्षेच्या संदर्भात एन टी ए नेमकी कोणती भूमिका घेणार, अशा अनेक प्रश्न आहेत. आणि त्यामध्येच पालकांनी, काही संघटनांनी मागणी केलेली आहे की पुन्हा परीक्षा घ्यावी किंवा या परीक्षेतील गदारोळाच्या संदर्भामध्ये, गडबडीच्या संदर्भामध्ये संशय व्यक्त करून या याची सी बी आय मार्फत चौकशी व्हावी, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती सध्या चर्चा सुरू आहे. या सर्व चर्चेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण घेतले त्या विद्यार्थ्यांनाही आनंद साजरा करता येत नाही आणि ज्यांना कमी गुण मिळा मिळाले आहेत किंवा ज्यांना अपेक्षित निकाल आलेला नाही किंवा भरपूर मार्क्स घेऊनही सातशे वीस पैकी साडेसहाशेपेक्षा जास्त गुण घेऊनही, सहाशेपेक्षा अधिक गुण घेऊनही मेडिकलला प्रवेश मिळेल की नाही असा अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे एक प्रकारे गोंधळाचं वातावरण आहे. या सर्व विषयाच्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नीट दोन हजार चोवीसचा निकाल साधारणतः तेरा चौदा जूनच्या दरम्यान लागेल असं अपेक्षित होतं, परंतु ज्या दिवशी लोकसभा निवडणुकीचा निकाल आला त्याच दिवशी नीटचा निकाल जाहीर करण्यात आला. हा निकालामधले हा निकाल जाहीर करण्यामागे एन टी एचा काही उद्देश नक्कीच नसावा, परंतु त्याविषयी एक प्रश्न निर्माण केला जातो की गदारोळामध्येच हा एक निकाल एन टी एने का जाहीर केला आणि तो जाहीर केल्यानंतर निर्माण झालेला खरा प्रश्न असा आहे की सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क्स घेणारे देशभरामध्ये सदुसष्ट विद्यार्थी आहेत, त्यातील एकाच सेंटरवर सातशे वीस गुण घेणारे आठ विद्यार्थी आहेत. त्यामुळे एक प्रकारचा संशय निर्माण झाला आणि त्याच्यामध्येही परत माझ्याकडे जी आता आकडेवारी आहे त्याच्यामध्ये काही जणांना सातशे अठरा, सातशे एकोणीस असे गुण मिळालेले आहेत आणि सातशे अठरा, सातशे एकोणीस गुण एकतर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्यानंतर ही सातशे वीस गुणांची परीक्षा आहे, प्रत्येक प्रश्न चार गुणांचा आहे, त्याच्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी एखादा प्रश्न सोडवला नाही तर किती मार्क्स मिळायला पाहिजेत, तर सातशे वीस पैकी सातशे सोळा पडले पाहिजेत. जर त्यांनी चुकीचं उत्तर दिलं तर न सोडवल्याबद्दलचे चार आणि चुकीबद्दलचा एक कमी होऊन सातशे पंधरा मार्क्स व्हायला पाहिजे. म्हणजे सातशे पंधरा गुण किंवा सातशे सोळा गुण किंवा सातशे वीस गुण, परंतु एक दोन विद्यार्थ्यांना सातशे अठरा आणि सातशे एकोणीस गुण पण मिळाले. आता याच्याबद्दलचा एन टी एने एक स्पष्ट खुलासा केला आहे की हरियाणा, पंजाब आणि चंदीगड यामध्ये काही प्रश्न निर्माण झाले होते, काही सेंटरवरती विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळाला नाही, त्यांच्या त्यांचा वेळेचा अपव्यय झाला, या कारणामुळे याचिका दाखल झाल्या झाल्या होत्या आणि त्या याचिका दाखल झाल्यानंतर कोर्टाच्या <clears throat> म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा आधार घेऊन दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता. त्या निर्णयाचा आधार घेऊन एन टी एने ज्या विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेलेला आहे, ज्यांना वेळ वेळेचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानीची भरपाई म्हणून एक फॉर्म्युला सेट केला आणि त्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत. त्या ग्रेस मार्क्समुळे काही जणांचे सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस झाले आहेत, अशा स्वरूपाचं स्पष्टीकरण एन टी एने दिलेलं आहे. परंतु सातशे वीस गुणांच्या बद्दलही एक प्रश्न, संशय निर्माण झाला की इतका मोठा निकाल लागलेला आहे. देशभरात चांगल्या मार्क्सांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत, म्हणजे जिथे सहाशे साडेसहाशेच्या दरम्यान मार्क्स असतील तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागायचा, तिथे आज सहाशे पन्नास गुण घेऊनही लागेल का याचा एक शंका आहे. परंतु हा हे जी गुणवत्ता वाढ आहे, जी गुणांची वाढ आहे, सगळीकडेच आहे. त्याच्यामध्ये संशय जो निर्माण होतो तो असा आहे की एका सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना कसे काय मार्क्स मिळाले. दुसरा मुद्दा, ग्रेस मार्क जे तुम्ही दिलेले आहात दिलेले आहेत ते ग्रेस मार्क्स कशाच्या आधारावर कसा फॉर्म्युला सेट केला हे विद्यार्थ्यांच्याच मनातला प्रश्न आहे. त्यांनी तो फॉर्म्युला सेट केलेला आहे, नियमाच्या अधीन राहून केलं आहे, हे एन टी ए वारंवार सांगत आहे. <clears throat> परंतु पालकांना, विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय की ज्या पंधराशे पंचावन्न छप्पन्न विद्यार्थी आहेत देशभरामध्ये की ज्यांचे गुण वाढलेले आहेत, त्याच्यामुळे एकूणच गुणवत्ता यादी जी आहे ती म्हणजे ज्यांना साडेसहाशे गुण मिळाले तर त्याचा रँक हा कुठे चाळीस हजारावर चाललेला आहे. म्हणजे या सर्व प्रोसेसमध्ये विद्यार्थी जो चांगला अभ्यास करून ज्यांनी चांगले गुण मिळवलेले आहेत, ज्याला पैकीच्या पैकी गुण मिळाले, प्रामाणिकपणे चांगले मार्क्स मिळाले, त्याही विद्यार्थ्यांना हा निकाल काही एन्जॉय करता आलेला नाही. <clears throat> आणि आता ज्या पालकांचा किंवा ज्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की आमच्यावर अन्याय झाला, निश्चितच काही जणांना हा असं वाटणं स्वाभाविक आहे, कारण गेल्या काही वर्षांतील निकालाची जर परंपरा बघितली तर इतका निकाल पूर्वी लागलेला नाही. म्हणजे मागची काही आकडेवारी आहे, गेल्या पाच वर्षातला जर एक नीट क्वालिफाईंग जर पर्सेंटेज किंवा मार्क्स बघितले तर दोन हजार चोवीसचे मार्क्स हे खूप वाढलेले आहेत. आता या वाढण्यामागे एक कारण असू असू शकतं की विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला आणि विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून गुण मिळवले, पण या चांगल्या अभ्यासाला जे गालबोट लागलेलं आहे ते गालबोट एका सेंटरवरच्या एकाच ठिकाणच्या सात आठ विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले हा मनातला प्रश्न आहे. आणि मला वाटतं जर पालकांचा, विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असेल, त्यावरून विद्यार्थ्यांमध्ये संशय असेल तर त्याचा खुलासा हा एन टी एने केला पाहिजे आणि तो तातडीने केला पाहिजे. पण आजच्या घडीला तरी एन टी ए स्पष्टपणे सगळ्या गोष्टींचा नकार देत आहे. एन टी एने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीने स्पष्ट सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठेही गडबड नाही, फेरपरीक्षा घेणार नाही अशा स्वरूपाचीच भूमिका एन टी एची आहे. म्हणजे आज तरी फेरपरीक्षा हा तर खूपच गंभीर विषय आहे, कारण तेवीस लाखांपेक्षाही अधिक मुलं परीक्षेला बसलेली आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येच्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेणं किंवा रिचेकिंग करणं वगैरे ह्या सगळ्या प्रोसेस कदाचित न होण्यासारख्या आहेत आणि ती ती भूमिका या वेळेला एन टी ए घेईल असं वाटत नाही. मग आता याबद्दल काही लोक कोर्टात गेलेले आहेत, मंत्र्यांकडे जात आहेत, संबंधित खात्याकडे, विभागाकडे जात आहेत.
परंतु हा निर्णय यायला किंवा कोर्टात याचिका दाखल झाल्यानंतर त्यावरचा निर्णय यायला, त्यावरची सुनावणी व्हायला जुलै उजाडणार आहे. मग या सर्व प्रक्रियेमध्ये आता मेडिकलची प्रवेश प्रक्रिया कुठेतरी रखडेल की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. पण एक निश्चित आहे की जर याबाबत कोर्टाने किंवा याबाबत शासनाने किंवा याबाबत एन टी एने आज जी भूमिका आहे तीच ठेवली तर पुढे काय होणार आहे? म्हणजे फार तर फार काय होऊ शकेल की ज्या पंधराशे छप्पन्न किंवा दीड हजारापेक्षा अधिक मुलांना ग्रेस मार्क मिळालेले आहेत, या ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा होऊ शकते असा निर्णय एन टी ए घेऊ शकेल. किंवा ज्या मुलांना ग्रेस मार्क दिले त्यांना असं म्हणू शकेल की तुम्ही मूळ मार्क्स जे तुमचे आहेत ते स्वीकारा अथवा नवीन परीक्षा द्या, असा चॉईस एन टी ए देऊ शकतं किंवा कोर्टही देऊ शकेल. म्हणजे या पद्धतीने त्यातनं मार्ग वे आउट काढला जाऊ शकतो, मार्ग निघू शकतो. पण सर्वच विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा, पुन्हा पुनर्तपासणी ह्या थोड्या अशक्यप्राय गोष्टी आज तरी दिसत आहेत. परंतु लोकांचा दबाव वाढतोय. म्हणजे सोशल मीडियामधून, ऑनलाईनमधून मोठ्या प्रमाणावर पुन्हा परीक्षा घेण्याचा दबाव टाकला जात आहे. म्हणजे सो सामाजिक माध्यमांवर साडेचार पाच लाखांपेक्षा अधिक पोस्ट गेल्या दोन दिवसांमध्ये पडलेले आहेत आणि त्या सगळ्यांकडच्या मागण्या आहेत की ही पुन्हा परीक्षा झाली पाहिजे. परंतु एन टी एच्या वारंवारच्या खुलास्यावरनं आणि आजवरचा जर इतिहास पाहिला, म्हणजे ज्या ज्या वेळेला गुणांचा विषय झाला आहे, म्हणजे याच्यामध्ये आणखी एक एन टी एचा खुलासा आहे की फिजिक्समध्ये जे एक उत्तर आहे ते दोन पर्याय त्यातले बरोबर होते आणि जुना आणि नवीन अभ्यासक्रमाचा तो विषय होता आणि त्याच्यामधून दोन्ही उत्तरांना मार्क्स दिले गेले आहेत. म्हणजे रिवाईज जी आन्सर की दिली त्याच्या माध्यमातूनही काही ठिकाणचे गुण वाढलेले आहेत असंही स्पष्टीकरण एन टी एनं दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्यांचा खुलासा एन टी एला अजून चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत करावा लागेल. आता माझ्यासमोरचा आणि पालकांसमोरचा, विद्यार्थ्यांसमोरचा, शिक्षकांसमोरचा एक प्रश्न आहे की या प्रक्रियेमध्ये आता विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? कारण आता सगळीकडे सगळेच लोक या संदर्भात एक विषय मांडत आहेत की विद्यार्थ्यांवर अन्याय झाला, पालकांमध्ये संपा संताप आहे, विद्यार्थ्यांमध्ये संताप आहे. पण हा प्रश्न आता सोडवायचा कसा? एकतर एन टी ए सोडवेल, कोर्टाचा निर्देश येईल किंवा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या दबावातून एन टी ए काही निर्णय घेईल. तोपर्यंत विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना संयम ठेवावा लागेल आणि विशेषतः पालकांना ठेवावा लागेल. विद्यार्थ्यांची समजूत काढावी लागेल, विद्यार्थ्यांवरचा दबाव कमी करावा लागेल, त्यांना ताण त्यांचा वाढणार नाही, ताणतणावामध्ये विद्यार्थी नाही राहणार, ही जबाबदारी पालकांची आहे. कारण निकाल तर लागलेला आहे, तुमच्यासमोर निकाल आहे, सर्वच विद्यार्थ्यांचे गुण वाढलेले आहेत, कदाचित साडेसहाशेच्या पुढे गव्हर्नमेंटला नंबर लागेल. मग म्हणून आज मुलांनी काय करायचं? तर मला वाटतं की पालकांनी याबाबत मुलांचं प्रॉपर काउन्सिलिंग केलं पाहिजे, शिक्षकांनी काउन्सिलिंग केलं पाहिजे.
ज्या मुलांना पुन्हा रिपीट, म्हणजे बहुतांश निकाल हे रिपीट विद्यार्थ्यांचे चांगले असतात, तर त्यांनी रिपीट करायचं असेल तर ते रिपीट करतील. म्हणजे याचा अर्थ हा जो गदारोळ आहे याच्यावर काही निर्णयच होणार नाही असं नाही. हा गदारोळाचा निर्णय होत राहील, याच्यावरती निर्णय येत राहील, परंतु तोपर्यंत विद्यार्थ्यांनी न थांबता आपले जे गुण आहेत त्या गुणांचा आढावा घ्यावा. जर त्यांना या गुणांच्या आधारावरती प्रवेश मिळत मिळणं निश्चित असेल तर त्यांनी त्याबद्दलची तयारी करावी, अन्यथा रिपीटची तयारी करावी. हा सगळा विद्यार्थ्यांवर ताण वाढणार आहे. मग अशा परिस्थितीत पालकांनी आणि शिक्षकांनी समंजसपणे मुलांच्या पाठीशी राहणं आवश्यक आहे. कारण आज तेवीस लाख मुलांनी परीक्षा दिलेली आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी या परीक्षेला बसतात. महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी बसतात. महाराष्ट्रामध्ये लातूर, नांदेड यासारख्या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी चांगले गुण मिळवतात. त्या सगळ्यांवरच आज दबाव आणि तणाव आहे. या तणावातून बाहेर काढण्यासाठी पहिल्यांदा न्यायालयाची प्रक्रिया गतिमान होऊन यावर निर्णय आला पाहिजे. एन टी एने तातडीने निकाल या संदर्भातलं स्पष्टीकरण आणखीन दिलं पाहिजे. सरकारी यंत्रणांनी आणि नेत्यांनी याबद्दलची कार्यवाही तत्परतेने केली पाहिजे. जितका वेळ यामध्ये जाईल तितका तणाव वाढत जाईल आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या समोर प्रश्न निर्माण होईल. मला वाटतं या निकालामुळे बराच गदारोळ झाला आहे. या गदारोळातून मार्ग काढण्यासाठी एन टी एचं पाऊल हे कासव गतीने नाही तर ते अधिक गतीनं सक्षमपणे पुढे यायला पाहिजे. सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची गरज आहे, अन्यथा न्यायालयीन प्रक्रियेला विलंब लागू शकेल. सरकारने जर हस्तक्षेप केला, केंद्रीय मंत्रालयाने जर हस्तक्षेप केला तर कदाचित याच्यावरचा एक योग्य मार्ग विद्यार्थ्यांपर्यंत सांगितला जाईल. एक शेवटचा मुद्दा, याविषयीचा जो काही खुलासा करायचा आहे तो विनाविलंब तातडीने केला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांवरचा तणाव कमी होईल.